न्यूज ट्वेंटी फोर घडामोडींचा महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी योजनांच्या प्रचार आणि प्रसार समन्वयक पदे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला जी संधी दिली त्याबद्दल सन्माननीय रोहितदादा पवार यांनी आता टीका केली असं मला कळालं अहो सोलापुरातल्या या एका गरीबाच्या भीमाच्या लेकीला संधी मिळाली याचं तुम्हाला एवढं वाईट वाटावं फॉर युअर काइंड इन्फॉर्मेशन नाही पास झाले किंवा तुमच्यासारखं लाडका नातू योजनेची लाभार्थी नाहीये बांधकाम कामगार बाप आणि चा कारखान्यात कामाला जाणाऱ्या आईच्या पोटी जन्माला आलेलं हे भीमाचं लेकरू माझं शैक्षणिक क्वालिफिकेशन एम एन इंग्लिश लिटरेचर पीएचडी सेट नेट क्वालिफाईड विथ ज्युनियर रिसर्च फेलोशिप असं आहे बारावीच्या परीक्षेत मी पुणे बोर्डात मागास पहिली आले होते आणि दहावीच्या परीक्षेत सोलापूर शहरात महापालिकेच्या सगळ्या शाळांच्या मधून पहिली आलेली आहे आणि सत्तेची खात सोन्याचा चमचा तोंडात घेऊन माझं बालपण नाही गेलं अव कष्ट करत करत शिकले आणि कुटुंबाची जबाबदारी सुद्धा पेलली आतापर्यंत कसं झालंय की दादा तुमच्या पक्षात फक्त लाडकी मुलगी आणि लाडका नातू या दोनच योजना चालत होत्या आणि तुम्ही कार्यकर्त्यांचा वापर फक्त सतरंज उचलायला आणि खुर्च्या लावायला करून घेतलाय त्यामुळे तुमच्या पक्षाला घरघर लागली आहे आणि लाडकी बहीण योजनेला जो प्रतिसाद मिळतोय ना त्यामुळे तुम्हाला हा पोटशोळ उठलाय पहिल्यांदाच सर्वसामान्यांचं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपाने बसलंय म्हणून आमच्यासारख्या तळागाळातल्या राबणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळतोय लक्षात ठेवा अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले ये उड़ान तय करेगी कि आसमा किसका है